शिंपली. तर असे पूर्ण एरिया आपल्याला बघायचा आहे आणि पकडून शिना आपण त्याची मस्तपैकी एक रेसिपी बघ. दोन भेटल्या ते बघा, ही एक आहे आणि ही एक आहे, आणि तिसरी पण आहे बघा. हे तीन तीन झाले जवळजवळ. इथंच ठेवू पण हातात जागा नाही आपल्याकडे. तेव्हा ही एक आहे. मित्रांनो बघू शकता बघा, असे पाया खाली जातात. तर याच्या पुढं ना चिखल आहे, त्याच्यामुळे याच्या अजून तिकडं मागे गेलता ना एकदम गारलेला आहे. तर ते पुढे आहेत अकराच्या होता ना बघा, अशी मेहनत करायला लागते करून मस्त मस्त ताज्या ताज्या फ्रेश शिंपल्या. हे बघा, तर काय काय साहित्य टाकायचं आहे बघायचं आहे. नंतर आता आपला त्याच्यानंतर आपले शिंपल्या आहेत ना, तर शिंपल्या पण टाकलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण चालू आहेत आपल्या शिंपल्या पकडायला. तर खूप दिवस झाले, वर्ष झाला, खूप दिवस पण वर्ष झाला, कारण ते नंतर आपण मस्तपैकी त्याची रेसिपी बनवू. पहिले तर आपण आपल्या स्पॉटवर जाऊ, कुठे स्पॉट आहे तो पण दाखवतोय. आपण मस्तपैकी फलीवर आलो बघा, आणि फलीवरून जायचं आहे. जाता जाता आपल्याला थोडासा टाईम लागेल, दहा मिनिटाचा पंधरा मिनिटाचा आपला रोड आहे. त्या रोड म्हणजे आपली जागा लांब आहे, पंधरा मिनिटावर आपल्याला फलीवर जायचं आहे. तर फलीवर जाऊनशी आपल्याला नंतर ते शिंपल्या पकडायचे, ते कसं पकडतात ते बघूया. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला जो हा पूर्ण एरिया दिसतो ना, हा याला आमच्या भाषेत कर बोलतात. हा कर हा थोडासा कच आणि चांद्राचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यावर थोडासा पाय दिला ना गारतो पण, कुठे कुठे कडक आहे, कुठे कुठे नरम आहे, दिसूल भाग आहे. आणि बघू शकता आपल्यासोबत आहे आपला भाऊ आहे, त्या तो त्या टेका टेप दिसेल तुम्हाला, त्या त्या टेपावर गेलता. तर त्या आता टेपावर काय नाही दिसला, तर या टेपावर आपल्याला शिवल्या म्हणजे शिंपल्या भेटते. तुम्ही बघू शकता की इथं खूप आहेत, पण त्याच्यामध्ये अर्ध्या खराब आहेत. हे बघा, ह्या जुन्या आहेत, अशा आपटल्या ना का याच्यामध्ये चिखल निघतो. तर याच्यामधून फ्रेश पण आहेत, तुम्हाला दाखवते पकडून. हे बघा, तर हा पूर्ण कर आहे ना बघा, हा ही दिसते तुम्हाला. हे बघा, ही ताजी आहे, जिवंत आणि फ्रेश आहे, बघू शकताय. याला आमच्या भाषेत शिंपल्या बोलतात, शिवल्या. आता इथं बघा भावाच्या पायाजवळ एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. असे आपटून बघायला लागतात फ्रेश आहेत की नाही. तर याच्यामध्ये अर्ध्या फ्रेश असतील, अर्ध्या खराब असतील. हे बघू शकता, याला शिंपल्या बोलतात. तीन जमा झाल्यात. आता या एवढ्या टेपामध्ये आपल्याला जेवढे शिंपल्या भेटतील तेवढ्या पटापट जमा करायच्यात. हे बघ, ही एक आहे बघ, हा, तसे तसे दिसत. ही एक आहे, उचल उचल. ही एक आहे, ही एक आहे. दिसते ही शिंपली ही आणि खराब असेल ते, खराब आहे तर त्या. तर कलर बघून आपल्याला पकडायला लागतील. बघा ही कलर फ्रेश आहे, हिला बघू शकता कलर फ्रेश आहे. आपटली तरी यातून काही निघणार नाही, कारण ही जिवंत आहे म्हणून ही ओपन नाही होत. बघू शकता जिवंत आहे म्हणून ओपन नाही होत. या आपल्या अशा शोधायच्यात शिंपल्या. आणि आपलं पाणी ना जवळपास आपल्या ॲटलिस्ट पंधरा मिनटात पंधरा मिनटात जेवढ्या शिंपल्या उचलायला भेटतात ना उचलू. हे बघा एक शिंपली. तर असे पूर्ण एरिया आपल्याला बघायचा आहे आणि पकडून शिना आपण त्याची मस्तपैकी एक रेसिपी बनवू. आपण मागच्या वर्षी याच शिंपल्या पकडलेल्या आणि बनवलेल्या, आणि यावर्षी पण आपण हे बघणार, कारण या पावसाळ्याच्याच टायमाला आपल्याला जास्त भेटतात. कारण जो हा कर आहे ना, हा पावसामुळे ज्या लाटा असतात त्याला धुपून धुपून ह्या बाहेर निघतात, तेव्हा आपल्याला जास्त भेटतात. खणवल्या तर अशा चिखल काढला ना तर चिखलाच्या खाली पण भेटतील आपल्याला, पण तेवढा टाईम नाही सध्या तर. पण जेवढ्या आपल्याला वरती वरती भेटतात तेवढ्या जेव्हा पुरते तेवढ्या आपण पकडू. हे बघा अशा भेटतात, हे बघा ताजी ताजी ते किती भेटतात ते बघू. आणि अर्ध्या आपल्या बघा अशा ओपन आहेत, हे दिसतात. हे ओपन म्हणजे मेलत, जास्त वेळ बाहेर राहिल्या ना का मग मारतात त्या, उगलतात गरमीमध्ये उन्हामध्ये. हे बघा, ही एक आपल्याला भेटली. हे अशा अर्धे गारलेले असतात, अर्धे चांगले असतात, अर्ध्या खराब असतात. तर अशा बघायच्यात. आणि मित्रांनो जो यो हाच कर आहे ज्याच्यावर लाखो करोडो वेगळ्या टाईपच्या शिंपलेल्या त्या. एक एक्झाम्पल याच्यावर आहे की नाही बघू, तुम्हाला दाखवतोय. तिथपर्यंत आपण शिंपले बघा, पाणी उडलं, शिंपल्या गोला करू. याच्यामध्ये बघा शंख पण भेटतात, मांसवाले शंख. बघा अशी शिंपली भेटली पाहिजे. ही आहे पण खराब आहे. हे जागेत दोन भेटल्या ते बघा, ही एक आहे आणि ही एक आहे, तिसरी पण आहे बघा. हे तीन तीन झाले जवळजवळ. इथंच ठेवू पण हातात जागा नाही आपल्याकडे. तेव्हा ही एक आहे, मस्त शिंपल्या भेटतात. आता ही गाडलेली आहे, आता बघा खराब झाली बघा, चिखल आहे याच्यामध्ये म्हणून खराब झाली. या ठिकाणी आहेत खूप, पण ती पुढे जायला ना आपल्या पाय चिखलात जाईल बघा शिंपली. हे बघा ही एक आहे, एक याच्यामध्ये माती आहे, माती. ही पण फ्रेश आहे, ही पण, ही एक आहे, ही पण आहे. जवळजवळ खूप भेटल्यात आपल्याला.
जवळजवळ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात बघू शकता. सात पटकन कशा भेटल्यात शिंपल्या. याच्यामध्ये जास्त मेहनत नाही, फक्त मेहनत कशी आहे, पटकन पाय खाली झाला ना तुम्हाला दाखवतो. आमच्या भाषेत बोलतात याला चांद्रा. ही आमची मोत्यांची चांद्रा होती. याच्यामध्ये पहिले मोती भेटायची, मोती पहिले मच्छी कमी, मच्छी कमी आणि ही चांद्रा आमच्या भाषेत बोलतात चांद्रा. यातून मोती एवढी एवढी चांद्रा होडी होडी भरून होतं आणि आपले यात मोती असायचं. मोती कोणी कोणी पकडलाय आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये पकडल्यात मोती कमेंट करू नको सांगा. आमच्या भाषेत त्याला चांद्रा बोलतात आणि हा मोती असतात याच्यामध्ये, पण आता नाहीत. आता पाणी जसं खराब होत आहे तसे हे जीव असतात, जशा शिंपल्या, शिंबोऱ्या, मच्छी सगळी कमी होत चालली. जसं टाईम होत चाललाय तसं सर्व कमी होत चाललंय. तर चला पाणी ब जवळच आलं आहे, पटापट बघायला लागतील. आणि बघा शिंपल्या पण आपल्याला पटापट भेटतात असं नाही. बघा किती जमा केलेत आपण. एक, दोन, बघा ही तिसरी, ही चौथी, पाचवी, बघा मस्त भेटल्यात. एक सहावी आहे, तल्यात मल्यात सांगू शकत नाही, तरी घेतली आपण. घरी जाऊन काय चेक करायचंच आहे आपल्याला. बघा चेक करायचं बोला, एक खराब निघाली. हे बघा जवळ जवळ दोन आहेत बघा. एक आहे, हिचं पण सांगू शकत नाही, नाही फ्रेश आहे का लागतं बघा. आपल्याला जवळच दिसली नाही, बाकी जवळ होती. लक्ष मेन चांगलं पाहिजे, कारण आपल्या नजर चांगली असेल ना तर पटापट मिळतील. मस्त साईजचे आहे शिंपली, एक आहे मस्त भेटतात. बघा जवळ किती आहेत बघा, एक, दोन, एक, एक खराब आहे, हे पण खराब आहे, चांगले. या बघा तुम्हाला शिंपली आहे, ही एक आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, अर्धे लपलेले पण आहेत. बाई एक भेटली, तेव्हा त्यांचे जमा कर. तेव्हा बाई ही मेन आहे बघा, ही फ्रेश आहे. पाणी उरवला, अशा खाली लपलेल्या असतात. बघा एक आहे बघा, मस्त आहे शिंपली. हे बघा, ही पण फ्रेश आहे, ही पण फ्रेश आहे, ही पण फ्रेश आहे. हे बघा, तीन आहेत एका जागेवर, दिसतात ना तुम्हाला? तीन एका जागेवर तीन, त्यातून एक खराब आहे. तर मित्रांनो, मेहनत नाही करून करून आपण बोललोय, पण असं बघू शकता की वणून वणून असा खाली करून करून कमरेवर जोर येते. आणि आधीच आपण भालावरून आलो, एक तर आपण भालावर आलो आहे, भाऊ पण भालावरून आलो आहे, आपण पण भालावर. तुम्ही बघू शकता एकदम माखलेलो आहे पूर्ण. तर भालावर आलेलं आपण हे बघत होतो शिंपल्या भेटतात की नाही, कारण मी काल परवा दिवशी आलतो तेव्हा मला दिसलेला, तर भावाला बोल आपण शिंपल्या पकडायला जाऊ म्हणून आज आलो आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा असे पाया खाली जातात. तर याच्या पुढं ना चिखल आहे, त्याच्यामुळे याच्या अजून तिकडं मागे गेलता ना एकदम गारलेला आहे. तर ते पुढे आहेत अकराच्या होता ना बघा, अशी मेहनत करायला लागते, कारण यातून पाय बाहेर काढला ना का डायरेक्ट पाय कट होतात. ब- बघू शकता ते जवळ दोन आहेत, तिकडं पण आहेत, पण तिकडे तुम्हाला बोललो ना भाऊ इथं बघा किती गारलेला, तसं गाडू शकतोय म्हणून आरामात बघायचं आपल्याला. हे बघा इथं लगेच बघू शकता धसते लगेच पाय. बघा एवढ्या जमा झाल्यात आपल्या शिंपल्या, मस्त झाल्यात. या मस्तपैकी पण आपण शिंपल्या बघू शकता की बालदी भरून आपण शिंपल्या पकडल्यात. आमच्याकडे शिंपल्या बोलतात, कुठेकडे तिसऱ्या शिंपल्या बोलतात, अजून वेगवेगळी नावं असतात. आता आपण याला शिंपल्या ना घरी नेऊ, चेक करू, याची मस्तपैकी एक रेसिपी बनवू आणि कशी रेसिपी होते तुम्हाला दाखवते. तर चला बघा भाऊ परत गाडला. ही मेहनत मेन आहे, कारण हीच रिस्की मेहनत आहे, कारण थोडासा जरी कापला ना तर वाट लागते आणि ते नसेच्या बागेवर कापला तर मग अजून वाट लागते. तर अशी आपली मच्छीमारांची मेहनत असते, तर आणि थोडा रिस्क पण असते. तर बघू अजून आपण शिंपल्या बघू, इथं आहेत मस्त, शोधू पटापट आणि आपण रेसिपी बनवू. चला जाऊया. तर मित्रांनो बघू शकता आपल्या शिंपल्या दाखवतो मला, घे आपल्या एवढ्या बालदी भरून शिंपल्यात. याच्यामधून थोड्या आपल्या खराब निघतील. फुटली का ती? ती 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 फुटली का?
ती फुटलेली.
काराची ना वरती, वरती का रे वरती का? ती नाही, ती खालचे. हां का शिंपल्या आपल्या बघा, त्यातून दोन खराब निघल्या. हो एक, ती एक, तर तीन खराब निघल्या. आपटल्यावर लगेच निघतात.
कारण जास्त पण चेक नाही केला, कारण चेक करायला टाईम नव्हता तेवढा. एवढ्या शिंपल्या मस्त मस्त ताज्या ताज्या फ्रेश शिंपल्या हे बघा. यातून आपण अर्ध्या शिंपल्या घेतल्या. आता आता जस्ट पडले आणि याच्यामध्ये बघा तुम्ही मांस असे मांस आहे. तर या फ्रेश जिवंत जिवंत शिंपल्यात. आता याची मस्तपैकी आपण रेसिपी बनवू, मस्त भारी शिंपल्यात. या आता अर्ध्याच आहेत, अर्ध्या त्याच्यामध्ये आहेत. ते या ट्रेमध्ये एवढ्या मावल्या म्हणून आपण एवढ्या घेतल्या. तर याची मस्तपैकी छान पद्धतीने रेसिपी बनवू. कशी रेसिपी बनवतात ते मला दाखवते. चला आपण मस्तपैकी फ्रेश हो आणि या शिंपल्या बनवायला तयार करूया. तर मित्रांनो बघा आपले शिंपले आहेत ना, बघा या अशा टॅपच्या कलरच्या आहेत, कारण आपण ह्या पहिले बॉईल केल्या आणि बॉईल केल्यानंतर आपण हे बघा याचे गोले आहेत ना, मेन मेन गोले. आता सगळ्या केल्या का? आता या सर्व बघा एवढ्या शिंपल्या होत्या, एवढ्या शिंपल्यांच्या चार पाच जणांच्या फक्त जेवायला होतील एवढ्या शिंपल्या आहेत. काही काही जण फक्त वन साईड शिंपली करतात आणि पूर्ण वन साईड शिंपलीमध्ये गोला ठेवतात, पण आम्ही तसं नाही करत. आम्ही पूर्ण शिंपल्यामधले गोले काढतो आणि मग तसं मग काय काय रेडी करतो तुम्हाला दाखवतो, हे कसा बनवतात ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा आपण तेलामध्ये पहिले कांदा आणि मिरची टाकलेली आहे. तर काय काय साहित्य टाकायचं आहे बघायचं आहे. कशी बनवतात ते बघा आमच्या पद्धतीने, तुमच्या पद्धतीने कशी बनवतात ते तुम्ही पण सांगा. त्याच्यानंतर आपण टॅमॅटो टाकलेला आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आपण मसाला टाकू आपल्या शिंपल्यांच्या क्वांटिटीनुसार, किंवा आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे किंवा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. त्यानंतर हळद टाकली थोडीशी. त्यानंतर थोडासा गरम मसाला, गरम मसाला या गरम मसाला.
त्याच्यानंतर आता आपला त्याच्यानंतर आपल्या शिंपल्या आहेत ना, त्या शिंपल्या पण टाकलेल्या आहेत. त्या शिंपल्या बघा टाकून झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये शिंपल्या जेवढ्या आहेत ना, आपण जेवढा मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करू. मिक्स केल्यानंतर बघा कसा होतंय, तर बघू शकता की आपला शिंपल्या कशा झाल्यात. त्यानंतर मित्र आपण याच्यामध्ये पाणी टाकू, कारण पाणी टाकल्यानंतर लवकर शिजून जातील आणि सर्व मसाला याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. कुठल्या प्रकारचा मसाला वगैरे राहणार नाही आणि पूर्ण आपली हलकी ग्रेव्हीमध्ये थोडासा ड्रायमध्ये होऊन जाईल. तर मस्तपैकी आपली रेसिपी तयार होत चालली. याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, त्याच्यानंतर सर्व मसाला मस्तपैकी आपल्या शिंपल्यामध्ये मिक्स होईल आणि आपली रेसिपी तयार तयार व्हायला रेडी. आणि मेन गोष्ट राहिली ते आपला मीठ. आता डायरेक्ट आपल्याला फक्त यांना शिजवून द्यायचं आहे. आता आपल्याला किती दहा पंधरा मिनटं जास्त शिजवायचं, दहा पंधरा मिनटं शिजला किंवा एक वीस मिनटात पूर्ण होऊन जाईल आपली रेसिपी बघा. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये ना आपण खोबऱ्याचा वाटण टाकत आहोत. त्याच्यामध्ये आपल्या आमची थोडासा थिकनेस पण आहे, त्याच्यामुळं ग्रेव्ही जाड होईल आणि आपल्या शिंपल्या मस्तपैकी बघा शिजत चाललेल्या आहेत. आणि त्याच्यावरून कोथिंबीर टाकलेली आहे बघा मस्तपैकी. आता आपली शिंपल्या रेडी झालेल्या आहेत. तरी पण थोडा वेळ आपण ठेवू पाच दहा मिनटं, मग आपल्या पूर्ण शिंपल्या रेडी होतील आणि तुम्हाला दाखवते कसे झाले ते. तर मित्रांनो बघा, आपल्या शिंपल्या रेडी झाल्यात आणि अगोदर आपण कोथिंबीर टाकलेली, पण ते अशी टेस्टसाठी टाकलेली. आता ही वरण मस्त वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली बघा रेसिपी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि बघू शकता एकदम छान पद्धतीने रेसिपी झाली असेल. तुम्हाला तर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण अशा याच पद्धतीने रेसिपी बनवू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपली रेसिपी रेडी झालेली आहे आणि आपले शिंपल्या बघा मस्तपैकी रेडी झालेले आहेत. आणि आपली आगरी कोळ्यांची शान म्हणजे आपली भाकरी, तांदळाची भाकरी. तर आपण जेव्हा सकाळ नाश्ता किंवा दुपार संध्याकाळी आपल्याला मेन भाकरी लागते आणि भाकरीसोबत जी आपण मच्छी बनवतो ते खातोच. तर आपण आता कालवं बन आपले शिंपल्या बनवल्या तर शिंपल्यांची आपण टेस्ट करून घेणार आहे, तर कशी आपल्या शिंपल्या झाल्यात. तर या आपल्या शिंपल्या बघू शकता.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपली शिंपल्या मस्त लागतात, टेस्टी लागतात. तुम्ही पण खाता, तुम्हाला पण माहिती आहे का शिंपल्या कशा लागतात ते, एकदम भारी एक नंबरच्या. फक्त याच्यामध्ये वेगवेगळे टाईपचे शिंपल्या येतात. या आमच्याकडे शिंपल्या असतात, वेगळे शिंपल्या असतात, तर कोणाकडे तिसऱ्या शिंपल्या पडतात. तर आजची रेसिपी एकदम धमाकेदार झालेली आहे, मस्त टेस्टी लागत आहे. तर मला आजची व्हिडिओ आवडली असेल आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओ.